नदीचं पाणी शिरून सकाळी मग वावर वाहून गेलं, सोयाबीन गेलं. चौका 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 चौका. आबा बाबा.
पूर्ण सोयाबीन वावर वाहून गेलेला आहे. हे पहा, सोयाबीनमध्ये माझ्या पाणी गेलं, सोयाबीन पूर्ण वाहून. ठेव का, हे पहा, वरचेवर पाणी वाढाले. ठेव का, हे नदी आहे उन्नीची. नदीच्या अलीकड शंभर फूट वावरामधून पाणी जात आहे. ठेव का, हे आमचं कापूस आणि हे का हे अलीकडे विहीर आहे आमची नदीच्या. असं हे का वावरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि संपूर्ण सोयाबीन वावर वाहून गेलेला आहे. हे पहा, सोयाबीनमध्ये माझ्या पाणी गेलं, सोयाबीन पूर्ण वाहून.